नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. दोन ते तीन महिने टिकणारी कुरकुरीत सोलापूरची बाजरीची कडक भाकरी. कुठं आठ दिवस जर फिरायला जायचं असेल तर आपल्याला बॉक्स भरून सोबत नेता येतात आणि त्यासोबत दही आणि शेंगाची चटणी अतिशय चविष्ट लागते बरं का. आणि गॅसवर कमी वेळात जास्तीत जास्त भाकरी कशा बनवायच्या, भाकरी पौष्टिक आणि कुरकुरीत बनण्यासाठी बाजरीसोबत कोणतं साहित्य वापरायचं, यासोबतच आणखी बऱ्याच टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करूया. चला तर बाजरीची कडक भाकरी बनवूया. तर बघा, इथं मी एक किलो बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी एका लहान वाटीने एक वाटी तांदूळ घ्यायचा. त्यामुळं काय होतं, भाकरी कुरकुरीत बनते. आणि पाव वाटी उडीद डाळ घ्यायची. उडीद डाळीने पिठाला आणखी चिकटपणा येतो आणि दुसरं म्हणजे बाजरी आणि उडीद ह्या मिश्रणाने भाकरी अधिक पौष्टिक बनते आणि हे दोन्ही पदार्थ हिवाळ्यात आवर्जून खावं असं सांगतात. तर तुम्ही एक किलो दळून आणणार असाल तर त्यावेळी उडीद तांदूळ बाजरीमध्ये मिक्स करून दळून आणू शकता. तर मी तर बाजरीचं आधीच जास्त दळून आणलेलं पीठ होतं, त्यामुळं आता ते मिक्सरवरती उडीद आणि तांदूळ एकत्र बारीक करून बाजरीच्या पिठामध्ये मिक्स करणार आहे. जर त्याला मऊपणा असेल थोडंसं गरम करून घ्या. तर बघा, ते एकदम असं बारीक झालेलं आहे. तर सगळं आपण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता पीठ मळताना त्यामध्ये थोडंसंच पीठ अगोदर घ्यायचं. गव्हाची एकदम कणिक मळतो तसं सगळं पीठ नाही मळायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची. गव्हापेक्षा बाजरीमध्ये अधिक प्रमाणात चरबी असते, म्हणून यात मोहन टाकायची गरज पडत नाही. पाणी पण नॉर्मलच घ्यायचे, गरम पाण्याची पण अजिबात गरज नाही, कारण की पिठाला भरपूर चिकटपणा असतो. तर बघा, हे असं एकदम घट्ट मळलेलं आहे. एवढ्यातच बघा आता पाच भाकरी तयार होतात. आता एक एक गोळा घेऊन जरासा मळून घ्यायचा. सगळं एकदमच मळलं तर शेवटचा पिठाचा गोळा आहे तो जरासा पातळ बनतो. फक्त बोटे ओली करतच असं चांगलं मळून घ्यायचं आहे. त्याचा चपटा आकार करायचा, त्याला तीळ लावायचे आणि जे चाळलेलं पीठ असतं त्याच्यावरती भाकरी थापायची. आता ही जी प्रोसेस आहे ती ही सगळ्यात महत्त्वाची आहे. यासाठी भरपूर सरावाची गरज असते. जितकी पातळ भाकरी थापता येईल तेवढी पापडासारखी पातळ थापून घ्यायची. आणि उडीद आणि तांदळामुळे भाकरी छान पसरते आणि पातळ पण बनते. बघा, तुम्ही पाहू शकता पापडासारखी एकदम पातळ बनलेली आहे. कडासुद्धा अजिबात चिरलेल्या नाहीत. आता अशा वेळी ती गरम तव्यावरती टाकायची. आता हे पातळ असल्यामुळे लवकर गरम होते आणि हाताला मग पाणी पोळतं. त्यामुळे आता गॅस बारीक ठेवायचा आणि एक लहान कापड घेऊन त्याला पाणी लावायचं. कपड्यामुळे पाणी पण लवकर लावणं होतं.
आणि मग तिला पलटी मारायची. आता गॅस फुल ठेवायचा. आता एक ते दोन मिनिटानंतर खालची बाजू भाजली की बघा ती अशी दिसते. मग आता ती पलटी मारून एका मोठ्या कपड्याने अशी दाबून ती भाजून घ्यायची. आता भाकरी आणखी कडक होण्यासाठी बारीक गॅसवर तव्यावरती पाच मिनिट ठेवावी लागते. तोपर्यंत माझी दुसरी भाकरी तयार झालेली आहे. तेव्हा आता वेळ वाचवण्यासाठी मी ही भाकरी कडक व्हायला दुसऱ्या एका गरम तव्यावर ठेवणार आहे. गॅस बारीक ठेवायचा, पाच मिनिट राहू द्यायची. तोपर्यंत दुसरी भाकरी टाकून आपण भाजायला घ्यायची. इकडची भाकरी पण थोड्या थोड्या वेळात चेक करायची, पलटी मारायची. दोन्ही बाजूने आपल्याला ती कडक करून घ्यायची आहे. आता बघा ही भाकरी कुरकुरीत झालेली आहे. तर ती पुन्हा गॅसच्या बाजूला अशी लावून ठेवायची. त्याला जराशी उष्णता लागून ती आणखी कुरकुरीत बनते. आता इकडची भाकरी ह्या तव्यात टाकून थापलेली तिसरी भाकरी पुन्हा भाजायला घ्यायची. म्हणजे बघा अशा पद्धतीने भाकरी केल्या तर त्या कुरकुरीत कडक बनतातच, पण वेळही कमी लागतो. म्हणजे भाकरींना या तव्यावरून त्या तव्यावर आणि पुन्हा दुसऱ्या तव्यावरून उष्णतेच्या ठिकाणी ठेवायचं. पटापट कडक भाकरी तयार होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. थंडीच्या या दिवसात बाजरीचा आहारात आवर्जून समावेश करा. तर आपण पुन्हा भेटू आणखी एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.